सगळ्यांचं Sushma Scooty Driving Classes मध्ये. खूप दिवस झाले व्हिडिओ नाही आलेले. आता रेग्युलर व्हिडिओ येईन तुम्हाला. आणि मी तुम्हाला आज सांगते की पहिले बेसिक ज्यांना येतच नाही काही स्कूटीवर, तर त्यांच्यासाठी आज बेसिकची प्रॅक्टिस कशी करायची पहिल्या दिवशीची, तर ती सांगते मी तुम्हाला आज. तर गाडीवर पहिले ना तुम्ही घरी स्टँड काढून ना असं बसा. एकदा असं बसले की गाडी सरळ करा आणि सरळ केलं की हा स्टँड वरती करा. एवढा बॅलन्स जमतो का पहिल्या दिवशी ते बघा तुम्ही. असं बसायचं आणि हात सोडून गाडी दोन्ही पायात पकडता येते का बघा. तर स्टार्टिंगला तुम्हाला ही गाडी पकडता नाही येणार. कधी तुमची गाडी अशी होईन, कधी अशी होईन. हाईट कमी असली तर पाय पुरणार नाही, तर तुम्ही असे दोन्ही पायांचे सहारा घेऊन तर गाडीला पकडण्याचा प्रयत्न करा आणि शक्यतो असं बसण्याचा प्रयत्न करा. ज्यावेळेस तुम्हाला अशी पकडता येईल त्यावेळेस तुम्हाला पुढची स्टेप करायची आहे. आणि उतरताना तुम्हाला हे स्टँड पहिले काढायचे आणि गाडी टेकवायची. ज्यांना अजिबात काहीच माहित नाही गाडीचं त्यांच्यासाठी ही प्रॅक्टिस आहे की ते घरी पण शिकू शकतात. तर पहिले आपल्याला फक्त स्टँड काढायला शिकवायचंय. तुमच्यासोबत जर कोणी नसन तर तुम्ही फक्त पहिले गाडी सरळ होती का आणि तुम्हाला गाडीवर बसता येतं का तर तेच बघा आणि मग हे स्टँडची प्रॅक्टिस करा. एवढं तुम्हाला जमलं की मग पुढची प्रोसेस तुम्ही गाडी अशी ढकलण्याची करा. तोपर्यंत स्टार्ट करायची नाही गाडी, तोपर्यंत तुम्हाला हा बॅलन्स येत नाही तोपर्यंत. असा बॅलन्स आला पाहिजे. गाडी तुम्हाला अशी दोन्ही पायांवर पकडता आली पाहिजे, हात सोडून हे करता आलं पाहिजे. तर नेक्स्ट व्हिडिओला मी तुम्हाला सांगन गाडी कशी स्टार्ट करायची. ही प्रॅक्टिस तुम्ही स्वतः करून बघा आणि मला खाली कमेंट करा की तुम्हाला गाडी शिकायची असले कोणते कोणते व्हिडिओ पाहिजे, ते मी व्हिडिओ तुम्हाला बनवून टाकन. असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.